भारतातील आर्थिक व्यवहार करणाऱ्या मोठमोठ्या कंपन्या, बँका आणि इतर नोंदणीकृत वित्तीय संस्थांवर नियंत्रण ठेवणारी सेबी ही संस्था असून या संस्थेमार्फत दिशाभूल आणि उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्यानं म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार अंकम यांनी 21 ऑक्टोबर 2023 रोजी माहिती अधिकार कायद्यान्वये या वित्तीय संस्थांवर नियंत्रण ठेवणाऱ्या सेबीकडे एसबीआय म्युच्युअल फंडासंदर्भात माहिती मागितली. एसबीआय म्युच्युअल फंडाच्या वतीनं ग्राहकांकडून 5 वर्षापर्यंत रक्कम काढता येणार नाही अशा एका योजनेच्या नियमाबाबत सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार अंकम यांनी एसबीआय म्युच्युअल फंड कार्यालयाशी पत्रव्यवहार करून कोणत्या नियमानुसार ग्राहकांचं रक्कम 5 वर्षापर्यंत म्युच्युअल फंडामध्ये फ्रीज अर्थात गोठवून किंवा फिक्स ठेवता येते, याबाबत सेबीकडून आपणाला तसा रितसर परवानगी मिळाली का असा प्रश्न विचारला असता एसबीआय म्युच्युअल फंडाकडून अंकम यांना सेबी या संस्थेला या संदर्भात सर्व माहिती दिलेली आहे. सेबीच्या परवानगीनंतरच एसबीआय म्युच्युअल फंडाकडून 5 वर्ष रक्कम काढता येणार नाही अशी अट ठेवूनच रक्कम घेत असल्याचं परवानगी घेतली आहे. या उत्तराबाबत संशय बळावल्यानं अंकम यांनी सेबीला या संदर्भात पत्रव्यवहार केला. सेबीनं अशा प्रकारचा कोणताच परवानगी दिला नसल्याची माहिती उघड झाली आहे. एसबीआय म्युच्युअल फंडाच्या कार्यालयामार्फत परस्पर चुकीचे आणि दिशाभूल करणारी माहिती दिली आहे. एखाद्या मोठ्या संस्थेकडून आर्थिक व्यवहारासारख्या प्रकारात चुकीचे आणि दिशाभूल करणारी माहिती दिली जात असेल तर संस्थेतील आर्थिक कारभार सुरळीत नक्कीच नाही स्पष्ट जाणवत आहे. विजयकुमार अंकम यांनी यासंदर्भात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्रव्यवहार करून सेबी आणि एसबीआय म्युच्युअल फंडाच्या कारभाराबाबत लागेबांधे आहेत का याची चौकशी करण्याची मागणी करणार असल्याचं सांगितलंय. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार अंकम यांनी नागरिकांच्या व ग्राहकांच्या आर्थिक गुंतवणूकबाबत शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी केली. म्युच्युअल फंड ही खाजगी संस्था आहे. एसबीआयच्या शाखेत एसबीआय म्युच्युअल फंड एसबीआयचेच असल्याचं दर्शवून अनेक गुंतवणूकदारांना आर्थिक व्यवहारात गुंतवणूक करून नुकसान केलं असल्याचं अनेक गुंतवणूकदारांची तक्रार आहे. त्याबाबत शासनाकडून योग्य ती कारवाई होणं अपेक्षित आहे.
मी विजयकुमार अंकम. एसबीआय म्युच्युअल फंडामध्ये अलीकडे घडत असलेल्या अनेक गैरप्रकारासंदर्भात आम्ही आवाज उठवलेला आहे. त्याच संदर्भात एका योजनेमध्ये एसबीआय म्युच्युअल फंडाने 5 वर्षाचा लॉक इन असल्याचा दर्शवलेला आहे. या संदर्भात आम्ही अधिकृत माहिती मिळवण्यासाठी एसबीआय म्युच्युअल फंडाला कोणत्या नियमांतर्गत हा योजना 5 वर्षासाठी लॉक इन आहे याची खुलासा करण्यासाठी आम्ही माहिती विचारले असता एसबीआय म्युच्युअल फंडाने सेबीकडे नोंदणीकृत असून एसबीआय म्युच्युअल फंडाने सदरील योजनाविषयी कागदोपत्री सेबीकडे पुरवून त्याची रीतसर परवानगी घेतल्याचे कागदोपत्रीत उल्लेख करून उत्तर दिलेला आहे. सदरील विषयी संशय निर्माण झाल्याने आम्ही सेबी यांना रीतसर पत्रव्यवहार केले असता सेबीचा स्पष्ट उल्लेख केला. सेबीने उत्तरात सांगितलेलं आहे की असं कोणत्याही म्युच्युअल फंडाच्या योजनांना सेबी कधीच परवानगी देत नाही किंवा ॲप्रूव्ह केल्याचं सेबीकडे असं कुठल्याही प्रकारचं कागदोपत्री उपलब्ध नाही.
तर प्रश्न असा निर्माण होतो, एसबीआय सारख्या बलाढ्य बँकेचं नाव घेऊन भारतात सुरू असलेली एसबीआय म्युच्युअल फंड कंपनी अशा प्रकारचा खोटी दिशाभूल करणारी उत्तरं देणे कितपत योग्य आहे? आपण यापूर्वी ऐकून आहात, बघितलात, एसबीआय म्युच्युअल फंडच्या नावाखाली स्टेट बँकेतील अधिकाऱ्यांनी अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक किंवा आर्थिक नुकसान केल्याचा अनेक तक्रारी दाखल असताना सेबी किंवा वरिष्ठ अधिकारी किंवा वित्तीय मंत्री, फायनान्स मिनिस्ट्री यांच्याकडनं कारवाई अद्याप होत नाही. त्याचा अजूनसुद्धा स्टेट बँकेतील वरिष्ठ अधिकारी गैरफायदा घेतल्याचे चित्र उघडकीस येत आहे.